साडेतीन शक्तिपीठांचं एकत्रित वसतिस्थान असलेलं कोलार भगवतीपूर हे तीर्थक्षेत्र, तुळजापूरची भवानी माता, माहूरची रेणुका माता, कोल्हापूरची भगवती माता आणि वणीची सप्तशृंगी माता असे साडेतीन शक्तिपीठांचं एकत्रित वसतिस्थान असलेलं हे जागृत देवस्थान. या भगवती मातेचा यात्रोत्सव अवघ्या पंधरा दिवसावर येऊन ठेपला आहे. त्यानिमित्ताने कोलार भगवतीपूर देवालय ट्रस्टने ग्रामस्थांची बैठक बोलावली होती. आज आपण या बैठकीसाठी भगवती देवीच्या मंदिरात उपस्थित झालेलो आहोत. पंधरा दिवसानंतर म्हणजेच दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कोलार भगवतीपूर येथे यात्रोत्सवाला सुरुवात होत आहे. दरवर्षी ही यात्रा जवळजवळ महिना ते सव्वा महिन्याची असते, म्हणजे पाच मंगळवार केले जातात. परंतु यावेळेस ग्रामस्थांच्या या सर्व बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे की अकरा दिवसांची ही यात्रा राहणार आहे. म्हणजे अकरा दिवस फक्त व्यावसायिकांची दुकाने या यात्रात राहणार आहे. बाकीचे पाच मंगळवार जे आहे ते रीतिरिवाजाप्रमाणे रूढी परंपरेनुसार राहणार आहे. आपण या बैठकीचा घेणार आहोत आढावा.
आज श्री क्षेत्र कोलार भगवतीपूर येथे भगवती माता मंदिरामध्ये दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या यात्रा महोत्सवासाठी कोलार आणि भगवतीपूर ग्रामस्थांची मीटिंग या ठिकाणी आयोजित केली केली गेली होती. यामध्ये प्रामुख्याने कोलार भगवतीपूर देवालय ट्रस्टचे सर्व विश्वस्त, कोलार भगवतीपूरचे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी या सभेसाठी हजर होते. देवीच्या यात्रेसाठी यामध्ये सखोल चर्चा करण्यात आली आणि काही निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने पारंपरिक ही यात्रा सव्वा महिन्याची यात्रा भरायची, पाच मंगळवार या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरे व्हायचे. अनेक भाविक भक्त पाच मंगळवार देवीची उपासना करून देवीला सोडी साडी चोळी आणि नैवेद्य दाखवत असे. परंतु गेल्या अनेक वर्षापासून यात्रेचं स्वरूप थोडंसं कमी होत चाललं आणि पूर्वीच्या काळी लोकांना खरेदीसाठी फारसं मार्केट उपलब्ध नव्हतं. आज गावोगावी मोठे मोठे दुकानं, मॉल झाले, त्यामुळं कोलारमध्ये यात्रेमध्ये जी होणारी खरेदी होती ती सुद्धा आता फार कमी प्रमाणात व्हायला लागली. आणि त्यामुळं अनेक वर्षाची ग्रामस्थांची मागणी होती की सव्वा महिन्याचा हा जो कालावधी यात्रेचा हा कमी करण्यात यावा आणि त्या दृष्टिकोनातून आज साधक बाधक चर्चा झाली, सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये निर्णय झाला. यात्रा ही सव्वा महिन्याचीच राहील, म्हणजे देवीची पूजा अर्चना, पाच मंगळवार हे सगळे जे होणारे विधी नैवेद्य हे सगळं सव्वा महिन्यासाठीच राहील. परंतु यात्रेनिमित्त येणारे जे दुकानं मग त्यामध्ये कटलरीच्या असतील किंवा खेळण्यांच्या असतील किंवा ज्या खानपानाच्या वस्तू, भेळ, भत्ता हे जे दुकानं सव्वा महिना राहायचे तर त्याचा कालावधी कमी करून अकरा दिवसासाठी त्या दुकानांना यापुढं परवानगी देण्यात येईल. अकरा दिवस दुकानं त्या ठिकाणी राहतील आणि अकरा दिवसानंतर दुकानदारांना सदरची जागा खाली करावी लागेल असा एकमुखी निर्णय सगळ्यांचा झालेला आहे. कोलार भगवतीपूरचा यात्रा महोत्सव हा महाराष्ट्रामध्ये गाजलेला यात्रा महोत्सव आहे आणि त्या अनुषंगाने दरवर्षी जे जे काय कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात तर ते यावर्षी त्याच प्रमाणामध्ये तसेच कार्यक्रम यावर्षीच्या यात्रा महोत्सवामध्ये होणार आहेत. दोन तारखेला संध्याकाळी सहा वाजता छबिना म्हणजे पालखी मिरवणूक देवीची या ठिकाणी निघेल. तीन तारखेला सकाळी हजेरा हजेऱ्या जे स्थानिक कलाकार त्याचबरोबर बाहेरून येणारे कलाकार भगवती देवी मंदिराच्या प्रांगणामध्ये हजेऱ्या देतील. तीन तारखेला दुपारी दोन वाजता रयत शिक्षण संस्थेच्या ग्राउंडवरती हायस्कूलमध्ये कुस्त्यांचा हंगामा आयोजित केला जाईल व चार तारखेला लोणी रोडला थेटे पाटील यांच्या शेतामध्ये बैलगाडा शर्यत त्या ठिकाणी आयोजित केली जाईल अशी चा चर्चा ठरलेला आहे. त्याचबरोबर सालाबादप्रमाणे जे जे काही पारंपरिक वाद्य, सनई ताफा, बँड पथक हे सर्व बोलवले जातील. शोभेचे दारूकाम या ठिकाणी केलं जाईल. तसेच एक तमाशा एक तमाशा सुद्धा या ठिकाणी ग्रामस्थांची सगळ्यांची मागणी होती की एक तमाशाचा कार्यक्रम या ठिकाणी व्हावा, त्या दृष्टिकोनातून सुद्धा प्रयत्न केले जातील. एक तमाशाचं फड या ठिकाणी बोलवला जाईल आणि रहाट गाडगे किंवा बाकीचे जे काय खेळ असतात ते त्या ठिकाणी यावेत अशी सगळ्यांची मागणी आहे. तर कोलार भगवतीपूरचेच काही ग्रामस्थ जाऊन आज लोणीची यात्रा सुरू आहे त्या ठिकाणी राट पाळण्यावाले लोक आलेले आहेत, त्यांची भेट घेऊन त्यांना विनंती करणार आहे की तुम्ही आमच्याकडे यावेत. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या कोलार भगवतीपूरच्या ग्रामस्थांना विशेष करून तरुण तरुणांना आवाहन करू इच्छितो की हे जे रहाट पाळण्यावाले किंवा इतर खेळ घेऊन येणारे लोक असतात ते कोलारमध्ये येण्यास थोडंसं नापसंती दाखवतात, कारण या ठिकाणी मागच्या वर्षीसुद्धा त्यांना एका ठिकाणी मारहाण करण्यात आली, दादागिरीचे प्रकार आपल्याकडे झाले, तमाशा सुरू असताना त्या ठिकाणी धिंगाणा करण्यात आला. हे सगळे प्रकार सातत्याने कोलारमध्ये भगवतीपूरमध्ये होत असल्याने आपल्या जत्रेचं महत्त्व कमी झालं. बाहेरचे कलाकार कोलारमध्ये यायला न नको म्हणायला लागले. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो सगळ्या तरुणांना की आपली जत्रेची शोभा कशी वाढेल, आपल्या जत्रेला गालबोट लागणार नाही, आपल्या दोन्ही गावाचं नाव बदनाम होणार नाही, कोलार भगवतीपूर किंवा भ- भगवती मातेचं महत्त्व कमी होणार नाही, अशी वागणूक आपल्या सगळ्यांकडून आम्हाला अपेक्षित आहे. आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी सहकार्य करावं. म्हणजे ही यात्रा जी कमी कमी होत चाललेली आहे, येणाऱ्या काळामध्ये मोठ्या स्वरूपात या यात्रा मोठं स्वरूप या यात्रेला प्राप्त होईल, त्या दृष्टिकोनातून सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे. तशी दरवर्षी यात्रा शांततेत पार पडते, यावर्षी सुद्धा ती शांततेत पार पडेल अशी आम्हाला सर्वांना खात्री आहे आणि तसं आव्हान आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. आजच्या या मिटिंगला कोलार भगवतीपूर देवालय ट्रस्टचे अध्यक्ष भाऊसाहेबदादा खर्डे, उपाध्यक्ष सावराव पाटील दळे, विश्वस्त, इतर विश्वस्त आणि माजी आजी सर्व पदाधिकारी, मोठ्या संख्येने तरुण युवक या ठिकाणी उपस्थित होते. सगळ्यांचं एकच म्हणणं आलं की छबिना मिरवणुकीला सुद्धा मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांनी सहभागी झालं पाहिजे, कारण मिरवणूक सुरू सुरू होत्यावेळी गर्दी असते आणि एक अर्धा पाऊण तासानंतर पालखी मिरवणुकीला सुद्धा ग्रामस्थ थांबत नाही. तर या सगळ्यांना आव्हान आहे की आपण सुद्धा मोठ्या संख्येने या मिरवणुकीमध्ये थांबावं. वर्गणीचा जो प्रश्न आहे तर मध्ये आपण जाहीर केलं होतं की वर्गणी आता गावात कुठली होणार नाही, पण अपवाद यात्रा आणि नवरात्र महोत्सव या दोन वर्गण्या आपल्याला कराव्या लागतील. त्याच्यातही कंपल्शन कोणाला नसणार आहे, ऐच्छिक ती वर्गणी असणार आहे. आज वर्गणीचा नारळ सुद्धा फोडण्यात आला आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित ग्रामस्थांनी वर्गणी सुद्धा दिलेली आहे. तर आपल्या सर्वांना विनंती की येणाऱ्या दोन तारखेच्या यात्रा महोत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. तरुणांना विनंती की सहकार्य करावं, वादविवाद होणार नाहीत, यात्रा सुरळीत आणि शांततेत पार पडेल अशी आपल्या सगळ्यांना विनंती. एक विशेष सूचना, कोलार आणि भगवतीपूर आणि परिसरातील जे टवाळखोर आहेत किंवा जे या यात्रा महोत्सवामध्ये किंवा इतर स्थानिक महोत्सवांमध्ये विघ्न आणण्याचं काम करतात, दमबाजी, दादागिरी, गोंधळ करण्याचं काम करतात, या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांना इशारा देऊ इच्छितो की यावर्षी सर्व ग्रामस्थ एकजुटीनं या टवाळखोरांचा मुकाबला करणार आहेत आणि कुठलीही घटना जर घडली, कुणाला दमबाजी, दादागिरी किंवा कुठल्या कुस्त्या असो किंवा बैलगाडा शर्यत असो, छबिना मिरवणूक असो किंवा येणारे तमाशा असेल, रहाट पाळणे असेल, त्या ठिकाणी जर कुठल्या प्रकारची दादागिरी केली गेली तर ती सहन केली जाणार नाही. राजकारण गट तट विसरून ग्रामस्थ म्हणून याचा मुकाबला सर्व ग्रामस्थ करतील आणि त्यांच्यावरती योग्य ती फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात येईल, ही सगळ्यांनी नोंद घ्यावी.
या आणि अशाच घटनांच्या माहितीसाठी, वेगवेगळ्या स्टोरींसाठी आमच्या Inside Story या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.